अकोला मूर्तिजापूर तालुक्यातील निंबा मंडळ अंतर्गत ग्राम बाळापूर येथील शेतकरी श्रीकृष्ण होले राहणार मूर्तिजापूर यांची शेती बटाईने बाळापूर येथील अल्पभूधारक शेतकरी सारंग मधुकर लांडे यांनी यावर्षी सोयाबीन या पिकाकरिता बटाईने केली होती. त्यांनी सोयाबीन या पिकावर तणनाशकाचे औषध मूर्तिजापूर येथील टापरे कृषी केंद्र येथून क्युरेन व अमोरा क्रिटिकल कंपनीचे तणनाशक विकत घेऊन कृषी केंद्रवाल्याने सांगितल्याप्रमाणे तणनाशकाची फवारणी केली. दुसऱ्या दिवशी शेतात बघितले तर संपूर्ण शेतातील सोयाबीनचे पीक वाळून गेले होते. याबाबत तक्रार घेऊन शेतकरी कृषी केंद्र संचालक टापरे यांच्याकडे आले असता जो प्रकार घडला ती माहिती कृषी संचालक यांना दिली आहे. त्यांनी उलट त्या शेतकऱ्याला तुमच्याकडून होईल ते करून घ्या अशा प्रकारची भाषा वापरून तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार नाही. त्यानंतर या प्रकारची तक्रार दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी त्या शेतकऱ्याने दिली आहे. गट नंबर एकवीस मध्ये पाच एकर सोयाबीनचे उत्पादन पन्नास क्विंटल एवढा अपेक्षित उत्पन्न असताना होत असताना या शेतकऱ्याचे स्वप्ने भंगले आहेत. शेतकऱ्याने त्याचे झालेले नुकसान भरपाईसाठी तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार करून सुद्धा त्या शेतकऱ्यास आजपर्यंत न्याय मिळाला नाही. त्यानंतर तहसीलदार मूर्तिजापूर, पंचायत समिती, कृषी विभाग, आमदार हरीश पिंपळे यांना सुद्धा तक्रार देऊन त्या तक्रारीवर कोणत्याच प्रकारची कार्यवाही आजपर्यंत करण्यात आली नाही. आज दिनांक एकतीस रोजी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, कृषी मंत्री धनंजय मुंडे, विभागीय आयुक्त अमरावती, जिल्हाधिकारी कार्यालय अकोला, जिल्हा कृषी अधिकारी अकोला यांच्याकडे लेखी तक्रार करण्यात आली आहे. या बोगस तणनाशक बनविणाऱ्या कंपनीवर कठोरात कठोर कार्यवाही करून झालेल्या नुकसानाची भरपाई देण्यात यावी, अन्यथा या शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय उरलेला नाही. या शेतकऱ्याचे काही बरे वाईट झाल्यास सर्वस्वी जबाबदारी शासनावर राहील असे या शेतकऱ्याने आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढवणकर, अकोला.
आपण आपण बघित आहात की कंझरा आणि बाळापूर मौजे अ, येथील शेतकरी श्री राजेंद्र होले,
काय अरे श्रीकृष्ण माणिकराव.
अं, श्रीकृष्ण माणिकराव होले यांच्या शेतात तणनाशकाच्या फवारणीमुळे पाच एकर सोयाबीन संपूर्ण पीक नष्ट झालेलं आहे. तरी आपण त्यांच्या अ, नुकसानाविषयी प्रतिक्रिया घेऊया. चालू.
मी सारंग मधुकर लांडे, हे शेत म श्रीकृष्ण होले यांचं शेत आहे. मी ते शेती त्याची पाहत असतो. हे अमोरान क्युरेन मारल्यामुळे पूर्ण भाजून गेलं आहे.
तर दुकानदार मूर्तिजापूरून टापरे कृषी सेवा केंद्रामधून आणलं होतं हे, तिथून आणलं हे. तर त्यांनी हे दोन्ही याचं कॉम्बिनेशन दिलं होतं. शंभर अमोरा टाका म्हणे, किरेनच्या एका डबीतनी आठ पंप करा. त्याप्रमाणे औषध केलं आणि फवारणी केली. तीन दिवसानं ते लागत लागत गेलं. मी त्यांना कल्पना दिली, कल्पना दिली असता ते न दोन औषधं दिले माराले, जमते म्हणे बा जमते. तीन पोते युरिया टाकायला लावला, तरी जमलं नाही ते, काहीच नाही. तरी नंतर त्यांच्याकडे गेलो आम्ही, तर ते म्हणे बा मी काय करू शकतो, मी ते कंपनी कंपनी तयार नाही म्हणे, काही रिस्क घ्यायला तयार नाही म्हणे, मी काय करू शकतो म्हणे. तर जो गेलो त्यांच्याकडे दो एक दोन वेळ गेलो आम्ही, दोन तीन वेळ गेलो, पण त्यानं काही हे नाही केलं. एक वेळ ते पाहायला आले, ते पाहायला आले तर ते स्वतः पाहिलं, तेही म्हणत होते की बा संपूर्ण नष्ट झालं, जमत नाही म्हणे आता हे. ते औषधमुळे झालं हे. चांगलं करायला आम्ही तणनाशक चांगलं करायला गेलो तर हे उलटच झालं हे.
तुम्ही कोणाकडे तक्रारी केल्या आणि अ, शासकीय कृषी अधिकारी असो या तालुका कृषी अधिकारी असो, तुमच्या शेतीच्या बांधावर पाहणी कर पाहणी करण्याकरता आले आहेत का?
आले कोणीच नाही. तालुका कृषी अधिकारी मूर्तिजापूर त्यांच्याकडे एक कंप्लेंट केली, तहसीलदाराकडे केली मूर्तिजापूर, नंतर पंचायत समिती कृषी अधिकारी त्यांच्याकडे केली, पण अजून अद्याप कोणीच नाही आलं पाहायला, कोणीच नाही. ती क्रिया काहीच नाही घेतली अजून.
आपण पाहू शकता आजूबाजूला असलेल्या शेतकऱ्यांची शेती कसे अ, डोलदार पिकात सोयाबीन पिके दिसत आहेत आणि या कास्तकाराची काय व्यथा आहे ही प्रशासन आणि अ, शासकीय अधिकाऱ्याच्या उदासीनतेमुळे या शेतकऱ्याला आज आत्महत्या करण्याची पाळी आलेली आहे. ही.
मी सारंग मधुकर लांडे, हे श्रीकृष्ण माणिकराव होले यांचं शेत आहे, मी बठीनं करत असतो. सो मी हे टापरे कृषी सेवा केंद्रावरून तणनाशक म्हणून हे औषध दिलं, मागितल्याप्रमाणे त्यांनी हे क्युरियन अमोरा दिलं. त्या दुसऱ्या दिवशी फवारणी केली दहा तारखेला, तर त्या तेव्हापासून हे पूर्ण खाक झालं जळून हे या औषधमुळं. तर मी आमदाराकडे गेलो, आमदाराला पत्र दिलं, त्यानंतर तालुका कृषी अधिकारी, त्यानंतर तहसीलदाराकडे गेलो मूर्तिजापूर, पंचायत समिती कृषी अधिकारी यांच्याकडे तक्रार, म्हणजे सगळ्याकडे तक्रार केली, पण अजूनही काही प्रतिक्रिया न झाली, काहीच झाली नाही. तर आता जिल्हा जिल्हाधिकारी आणि जिल्हा कृषी अधिकारी यांच्याकडे क कंप्लेंट करणार. तसं यांनी कंपनी व विक्रेत्यावर काही कारवाई न केल्यास मी मा मी न केल्यास मला आत्महत्येशिवाय पर्याय दुसरा राहिलेला नाही, काही पर्याय नाही आता. कारण की माझ्याकडे दोनच एकर शेती आहे, मी यांचं बटीनं करत असतो, काही पर्याय राहिला नाही. या माझ्या आत्महत्येशिवाय पर्याय नाही. याला सर्व सर्व जबाबदार शासन राहणार, यानं शासन सर्व जबाबदार राहणार आता याला.
धन्यवाद.